ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रणरणत्या उन्हात भावासाठी बहिणीने बांधली पायाला भिंगरी. यावर्षी ऐन निवडणुकीत सूर्यदेव आग ओकत आहे, अंगाची लाही लाही होत आहे, पारा चाळीस अंशावर गेला आहे. अशातच लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला रंगत आली असतानाच महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारात त्यांची बहीण आणि आमदार राजेश पाटील यांच्या सुविद्य पत्नी सुष्मिता राजेश पाटील उतरले आहेत. कडक उन्हाची पर्वा न करता त्यांनी चंदगड तालुक्यातील तब्बल शंभरहून अधिक गावे पायाखाली घातली. भावाला विजयी करण्यासाठी पायाला भिंगरी बांधून उन्हातानाची पर्वा न करता सुष्मिताताई मतदारांना घर टू घर मतदारांना भेटून आपली भूमिका मांडत आहेत.
उमेदवार संजय मंडलिक यांची बहीण सुष्मिता या आमदार राजेश पाटील यांच्या पत्नी आहेत. राजेश पाटील हे राष्ट्रवादीचे अजित पवार गट आमदार आहेत. नशिबाने पवार गट, भाजप आणि शिंदे गट एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे गेले आहे. अन्यथा भाऊ मंडलिक यांना मदत करताना मोठ्या अडथळ्यांना सामोरं जावं लागलं असतं. गेल्या निवडणुकीत सेनेला मदत करताना आमदार पत्नी पत्नीची पक्षविरोधी घेतलेल्या भूमिकेमुळे मोठी अडचण झाली होती. यावेळी दोघेही मेवणे पाहुणे एकाच महायुतीचे असल्याने दडपण दबाव राहिला नाही. सुष्मिता यांनी गेल्या आठ दहा दिवसात दुर्गम भागातील पारगडपासून कोलिक ते थेट कामेवाडी किनी कर्यात भागासह हलकर्णी, कार्वे, महिपाळगड, सोनोळी परिसरात गावे पिंजून काढली आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.